नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 23 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आवक आली आहे 1558 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1371 रुपये, सर्वसाधारण दर 1225 रुपये जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे 819 क्विंटल, किमान दर 350 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 913 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 7880 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये.